Audio Jungle.
Hi, hello, नमस्कार मित्रांनो, जीवन एक अश्वमेध या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. I hope सर्व छान असतील, स्वतःची आणि इतरांची काळजी घेत असतील. त्यासोबतच मित्रांनो, आयुष्य जगत असताना म्हणजे आयुष्याचा जो प्रवास करत असताना दुःख भरपूर आहे, त्या दुःखाला फेस करत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, त्यासोबतच समाधानी राहा. मित्रांनो, आज आपण एक संवेदन विषयाला हात घालणार आहे. म्हणजे विषय असा आहे की मुलांची जे शिक्षण घेत आहेत त्या मुलांची घुसमट झालेली आहे कुठेतरी, त्यांच्यावरती मानसिक ताण आलेला आहे, ते डिप्रेशनच्या नावाखाली जगतायत. आज आपण बघतो की कॉम्पिटिशनचे जग आहे, स्पर्धेचं जग आहे, त्यासोबतच स्पर्धा वाढलेली आहे. आई वडील स्वप्न पाहतायत की माझ्या मुलाला चांगलं भवितव्य मिळावं आणि त्यांचं स्वप्न बरोबरच आहे. प्रत्येक आई वडील आपल्या मुलाचं भवितव्य घडवण्यासाठी प्रयत्न करत असतात, झटत असतात. त्यासोबतच स्वप्ने पण आहेत, मुलांवर स्वप्ने लादली जात आहेत. आई वडील स्वप्न पाहतात, पण ती स्वप्न पूर्ण करताना श्वास घ्यायची जागा त्या मुलाला उरत नाही. ही गोष्ट बंडाची नाही आहे की मुलगा बंड पुकारू शकतो असं नाही आहे. ही गोष्ट आहे गुदमरलेल्या मनाची, कारण ज्या मुलावर हे स्वप्न लादली जात आहेत त्याचं पण मन आहे, त्या मनाची घुसमट होते आजकाल. तो डिप्रेशनच्या नावाखाली म्हणजे डिप्रेशन खाली जगतोय. आणि पालकांची जी भूमिका आहे की आपण ते बघूया. महत्वाचं म्हणजे पालक मुलांकडे असं का करतायत, कारण त्याचं एक भावनिक बाजू आहे, पालकांची एक भावनिक बाजू आहे, ती अशी की ते घाबरलेले आहेत. पालक आजकालचा कोणीही असेल, वडील घाबरलेले आहेत, आई बाबा घाबरलेले आहेत, कारण आमच्यासारखं जे दुःख आम्ही सहन केलेलं आहे, आम्ही जे काबाड कष्ट केलेले आहे, आमच्या मुलाला ते दिवस येऊ नये यासाठी त्यांची ही वेदना चालू आहे. त्यासोबतच त्या मुलाचीही वेदना चालू आहे, कारण त्याच्यावरती स्वप्न लादली जात आहेत. समाज, शेजारी, नातेवाईक यामुळे प्रेशरची लेवल त्या मुलावरती जास्त आहे. कारण समाज काय म्हणेल, कमी मार्क पडले तर आपला मुलगा सर्वाईव्ह कसा करणार, किंवा शेजारी काय बोलतील कमी मार्क पडले तर. आणि नातेवाईकांचं तर तुम्हाला सर्वांना माहित आहे, नातेवाईक तर टोमणे मारण्यासाठी किंवा आपल्याला अवहेलना आपले करण्यासाठी आपल्या सोबत असतात. पण स्वप्न स्वतःची असतात, मालकी हक्कासारखी नाही. आपण त्या मुलाला म्हणजे <clears throat> त्याच्यावर स्वप्न लादतोय, पण ते स्वप्न स्वतःचे असतात, कारण भवितव्य त्याला घडवायचं त्याचं, तर त्याच्यावरती ते स्वप्न मालकी हक्कासारखी नाहीत. मुलांची दुसरी बाजू आहे की स्वतःला सिद्ध करत करत जो मुलावरती स्वप्न लादली जातात, मग ते प्रेशर असतं की तुला मार्क चांगली पडायला पाहिजे, तुला चांगल्या फील्डमध्ये जॉब मिळायला पाहिजे किंवा इतर काही गोष्टी. तर जो मुलगा आहे तो स्वतःला सिद्ध करत करत स्वतःला हरवतोय. आज तुम्ही समाजामध्ये हे पण चित्र बघितलं असेल की आजकालचे मुलं जे शिक्षण घेत आहेत त्यांना प्रेशर खूप आहे. आणि कसं आहे, त्यांना जर डॉक्टर व्हायचं असेल किंवा इंजिनियर व्हायचं असेल असं घरून लादलं जात आहे. त्यामुळे काय होत आहे, तो जर प्रतिकार करायला गेला तर त्याला एक शब्द नक्की ऐकायला मिळतो, तो म्हणजे तू उद्धट बोलतोय माझ्याशी. म्हणजे इच्छा सांगितली तर मम्मी किंवा पप्पा मला हे व्हायचं आहे, तर त्याला कसं ॲग्रेसिव्ह मध्ये उत्तर दिलं जातं की तू काय माझ्याशी उद्धट बोलतोय का आमच्याशी, असं त्याच्या ह्या टोनमध्ये त्याला शिकवलं जातं. आता कसं आहे, जे मुलं शिक्षण घेत आहेत त्यांना मार्क पडले चांगले, बऱ्यापैकी एव्हरेज मार्क आले त्यांना, त्याचा आनंद आहे. आणि तो कारण त्याचा आनंद आहे की त्याला चांगले मार्क्स मिळाले, खरा आनंद त्याचा आहे, कारण त्याने मेहनत केली, त्याला मार्क मिळाले. पण तो आनंदी नाही आहे आजकाल, म्हणजे त्याला अजून अपेक्षा त्याच्या वाढलेल्या आहेत, कारण त्याच्यावर ते लादलं गेलेलं आहे. मुलं ऐकत नाही म्हणून नाही, त्यांना ऐकून घेतलं जात नाही म्हणून ते गप्प बसतात. आजकालचे मुलं तुम्ही बघितलं असेल की आई वडील त्याच्यावरती जे स्वप्न लादतात किंवा तुला चांगले मार्क्स किंवा इतर काही गोष्टी असतील ते त्याला सांगतात, तो ऐकतो, कारण त्याला ऐकून घेणारच कोणी नाही आहे आणि तो कोणाकडे बोलणार, म्हणून आजकालची मुलं गप्प झालेली आहेत. समस्या कुठे आहे मित्रांनो सांगू? संवाद कमी आणि अपेक्षा जास्त वाढली मुलांकडून. तुला चांगले मार्क्स पाहिजे, तुला चांगल्या फील्डमध्ये चांगलं पाहिजे, सर्व चांगलं चांगलं करता करता आजकाल मुलाचं मूल म्हणजे लहानपण किंवा बालपण मुलगा हरवतोय. तुलना जास्त वाढलेली आहे. तो बघ किती पुढे गेलाय, आज समाजामध्ये बघतो आपण आणि हे नजरेस येतं की तो बघ किती पुढे गेलाय याचा त्याचा मुलगा आणि तू किती मागे राहिलाय. अपयशाला माफी नाही. जर त्याला कमी मार्क पडले तर अपयश आलं म्हणजे तो सक्सेस नाही झाला तर त्याला माफी नाही, घरून टोमणे आहेच.
किंवा त्याला मानसिक टॉर्चर पण आहे की तुला कमी मार्क का पडले, तुला जास्त पडायला हवे, तो बघ शेजारचा मुलगा, त्याला किती पडले. हे पण आज समाजाचं वास्तविक चित्र आहे. आपण समाजात राहतो, आपल्याला या गोष्टीची जाणीव आहे, आपल्याला नजरेस या गोष्टी येतात. आणि जो काही प्रयत्न करतोय, ट्राय करतोय, आता ह्या वर्षी आपल्याला कमी पडले, पुढच्या वर्षी आपण बेटर दॅन आणण्याचा प्रयत्न करू मार्क्स. तर असं तुलना होते, कम्पॅरिझन होत आहे की त्याला जास्त, तुला कमी का? प्रत्येकाची जे सिस्टीम आहे, शरीर रचना आहे, वेगवेगळी आहे. ह्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे पालकांनी की आपल्या मुलावर आपण कितीपर्यंत स्वप्न किंवा प्रेशर टाकतोय, त्याचा परिणाम काय होतोय ते जाणून घ्यायला पाहिजे. मग आता हे सर्व झालं, आता उपाय. तर पहिलेच सुरुवातीलाच बोललो की आजकालचे पालक मुलांवरती स्वप्न लादत आहेत आणि ते कुठेतरी बरोबर आहे, पण त्याचा जी लेवल आहे ते एक्स्ट्रीम लेवलला जाऊ नये याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तर काय केलं पाहिजे? ते स्वप्न लादू नका. जे काही मुलांवर आपण पालक असतील, हा व्हिडिओ बघत असतील, तर ते स्वप्न लादू नका, समजून घ्या, प्रश्न विचारा, तुला काय व्हायचंय? कारण त्याचं भवितव्य त्याला घडवायचं आहे, तर त्याच्या कलेने जाऊ द्या सर्व. त्याला काय वाटतंय, त्याच्या अपेक्षा काय आहे, त्याला भविष्यात काय करायचं आहे. आपण तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगतो, आपण जर हातावरती काही ओझं घेऊन बसलो, या हातावर काही वेळ एखादा जड वस्तू ठेवली तर आपला हात दुखायला लागतो. मग विचार करा, हा जर मेंदू आहे, याच्यावरती सारखं प्रेशर, प्रेशर, प्रेशर दिल्याने काय होईल? तो स्फोट कधीतरी होणार आहे आणि स्फोट होणार तो डिप्रेशनचा शिकार होत आहे. आजकालची मुलं ॲटलिस्ट 20 ते 22 ते 20-22 वर्षाची मुलं डिप्रेशनचे शिकार आहेत. कमी बोलतात, हसणे ते हरवून गेले, काय खेळायचं ते त्यांना माहित नाही. पूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो, कबड्डी, खो खो हे खेळ खेळायचे. आजकालचे तरुण मुलं खेळत नाही. त्यांनी हे खेळ खेळायला पाहिजे, कारण एक शरीर आपलं आहे, आपण जसं देतो तसं ते बनतं. आजकाल त्यांच्यावर प्रेशर दिल्याने त्यांची मानसिकता वीक होते, ते हसत नाहीत, बोलत नाहीत, अशा गोष्टी समाजात होत आहेत. तर म्हणून स्वप्न लादू नका, समजून घ्या, प्रश्न विचारा, तुला काय व्हायचं आहे. यशापेक्षा मानसिक शांततेला महत्व द्या. त्याच्या मनामध्ये किती वादळ चालू आहे ते त्याचा विचार आपण करू शकत नाही की त्याच्या मनामध्ये आतमध्ये काय घुसमट झालेली आहे, ते बाहेर निघायला पाहिजे. म्हणून यशापेक्षा मानसिक शांततेला महत्व द्या. मुलं तुमचं नाव मोठं करतील, पण आधी त्यांना माणूस म्हणून मोठे होऊ द्या.
आपण आपल्या मुलांना माणूस म्हणून आधी मोठे होऊ द्या. ते स्वप्न पूर्ण करतील, मोठे होतील, मोठं नाव करतील, कमवतील, सक्सेस मिळेल. पण आतापासूनच त्यांचा पाया जर भक्कम नसेल, कमकुवत असेल, तर फ्युचरसाठी ते तयारच होणार नाहीत. येणारा जो म्हणजे त्यांचा फ्युचर आहे, त्यासाठी ते मेंटली जसं पाहिजे माणूस तसं होणारच नाही. म्हणून त्यांना मोठे होऊ द्या, कारण तुटलेली स्वप्ने पुन्हा जोडता येतात, पण तुटलेलं मन सारखं बोचत राहतं आयुष्यभर. अरे, मला हे करायचं होतं, मला घरच्यांनी करू दिलं नाही, मला हे व्हायचं होतं, मला घरच्यांनी होऊ दिलं नाही, असं सतत सातत्याने ते आतमध्येच त्यांची घुसमट होईल. त्यासाठी त्यांना समजून घ्या, प्रश्न विचारा, तुला काय व्हायचं आहे, त्याचा कल कशामध्ये आहे, हे पण आपण जाणून घ्यायला पाहिजे. आजकाल समाजाचं हे वास्तविक चित्र आहे, कुठे ना कुठे नजरेस येतं. एक चांगला संकल्प, एक चांगला व्हिडिओ तुमच्यासाठी मी नेहमी बनवत असतो आणि जे जिवंत उदाहरण आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी संकल्प केलेला आहे 2026चा. तर या मित्रासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला काही हरकत नाही. तुमच्यासाठी मी असं नवनवीन व्हिडिओ आणण्याचा नेहमी प्रयत्न करतो. मित्रांनो, कसं आहे, संवाद जिवंत ठेवा. आजकाल आई वडील संवादच नाही आई वडिलांमध्ये. मुलगा मुलाशी आईशी बोलत नाही किंवा जे शिक्षण घेत असतील त्यांना हा प्रकार माहीत असेल. आणि तुम्ही स्वतः ऑब्झर्व करा, जे पालक हा व्हिडिओ बघत असतील ते स्वतः ऑब्झर्व करा की आपला मुलगा आपल्याला किती वेळ देतोय, तो किती वेळ आपल्याशी कनेक्टमध्ये राहतोय, आपल्याशी कम्युनिकेशन स्किल म्हणजे कम्युनिकेट किती राहतोय. नाहीच आहे. संवाद जिवंत ठेवा, नाहीतर नाती आणि हक्क नावापुरती नावापुरती राहतात. हक्क आणि नाती फक्त नावापुरती राहणार. मध्ये संवाद पाहिजे. अपेक्षा जेवढा तो पूर्ण करू शकेल तेवढाच लादा, जास्त लादू नका, नाहीतर त्याचा कुठेतरी स्फोट होईल. म्हणून आजच्यासाठी एवढंच. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, मुलांना समजून घ्या, त्यांना प्रेशर देऊ नका. मुलांची जी काही बाजू आहे ती समजून घ्या. आणि कोणताही पालक आपल्या मुलाचं भवितव्य घडवतो. विचार चांगले असतात, अतिरेक झाला तर त्या गोष्टीचा कुठे ना कुठे स्फोट होणारच आहे. त्यामुळे मुलांना समजून घ्या, स्वप्न लादू नका, प्रश्न विचारा, त्याचा कल कशामध्ये आहे ते जाणून घ्या. आजच्यासाठी एवढंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.